नमस्कार, मी स्मिता, स्मिता किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिरची वडा. त्यासाठी आपण अशा आधी मिरची चिरून घ्यायची आहे, थोडासा कट मारायचा आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. सगळ्या नाही काढल्या तरी चालेल, थोडंसं राहिलं तरी चालेल. अशा आपण सगळ्या मिरच्यातल्या बिया काढून घेतल्या. आता आपण कोटिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी घ्यायचंय 1 वाटी बेसन. हे घरगुती बेसन आहे. 1 वाटी बेसन असेल तर 1 चमचा तांदळाची पिठी. त्यामध्ये घ्यायची थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट चवीनुसार, अर्धा चमचा जिरं हातावरती घासून घ्यायचंय आणि थोडासा ओवा तोही हातावरती चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर घेऊयात थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण एकत्र मिक्स करून घेऊयात आधी. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊयात. एकदम जास्त पाणी नाही घालायचंय, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचंय. थोडं थोडं पाणी घालत गेलं की त्याच्या म्हणजे या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत, कारण एकदम जास्ती पाणी घातलं की त्या गुठळ्या मोडणं अशक्य आहे. सुरुवातीला आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टच ठेवायचंय. आता यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ. आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनिटांसाठी आपण साईडला ठेवूयात. आता आपण मिरचीमध्ये भरण्याचा स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे आणि गॅस चालू करायचा आहे. यामध्ये घेऊयात आपण थोडंसं तेल. तेल तापलं की गॅस आपण बारीक करूयात. त्यात घ्यायचंय थोडंसं जिरं, जिरं फुललं की आपण त्यात घ्यायचंय लसूण आणि अद्रकचा किस. ठेचून पण घेऊ शकतो आपण, पण किस केला की ते दाताखाली आलं की छान लागतं. हे थोडंसं परतून घेऊयात. आलं आणि लसणाचा रंग बदललाय. आता आपण यात घालूयात उकडलेले आणि चिरून घेतलेले बटाटे. तुम्ही बटाटा किसूनही घेऊ शकता. हे थोडं आपण तेलामध्ये परतून घेऊया छान. आता यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडंसं हिंग. हिंग मी मुद्दाम तेलात नाही घातले, त्याचा फ्लेवर तसाच राहण्यासाठी. ही बेडगी मिरची आहे रंगाची, ही थोडीशी घालूयात आणि गरम मसाला. हे आपण छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण घालूयात खूप सारी कोथिंबीर. हे एकजीव करून घेऊया छान आणि झाकण ठेवून हे एकच मिनिटभर वाफवून घेऊया. 1 मिनिट झालाय. आता आपण आपलं स्टफिंग चेक करूया. खूप छान सुगंध सुटला याचा. आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करायला ठेवूया. आता आपण आपल्या मिरच्यांमध्ये हे स्टफिंग भरून घेऊयात. आपले सर्व मिरच्या भरून तयार आहेत. आता आपण आपल्या बॅटरमध्ये थोडासा सोडा घालूयात, एकदम 1 चिमूट, 1 ते 2 चिमूट. आता हे हलवून घेऊया. हे पीठ थोडंसं बॅटर हे आता घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी ॲड करूया.
बॅटर थोडंसं पातळ केलं की भजी छान कुरकुरीत होतात. आता आपण असा चमचा डिप करून बघूयात, तर त्याला बॅटर छान चिकटते. आता अशी एक रेष ओढून बघायची आहे. या दोन रेषा एकत्र नाही आल्या म्हणजे आपलं बॅटर एकदम बरोबर तयार झालं. आता असं उभं ग्लास घ्यायचंय किंवा कुठलंही उभं भांडं असेल तरी चालेल आणि हे बॅटर आपण आता यामध्ये भरून घेऊयात. ग्लास भरायला थोडंसं कमी इतकंच आपल्याला भरायचंय. आता एका पॅनमध्ये तेल तापत ठेवलं होतं आपण, आपलं तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. मीठ घातल्याने आपले भजी तेलकट होणार नाही. आता अशी मिरची घ्यायची आहे, यात डीप करायची आणि अशी काढून तेलामध्ये सोडून देऊयात. अशा प्रकारे जितक्या मिरच्या या कढईमध्ये बसतील तितक्या आपण सोडूयात. आता आपण हे थोडेसे पलटी करून घेऊयात आणि याची दुसरी बाजू छान परतून घेऊयात. आपल्या मिरच्या दोन्ही बाजूने खूप छान फ्राय झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊयात. आपले मिरची वडे तयार आहेत. बघा किती कुरकुरीत झालेला आहे वडा आपला. मी आता तुम्हाला हे कट करून दाखवते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.